नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी खरीप दोन हजार चोवीसमध्ये आपल्या शेती पिकाचा विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. कारण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरणाऱ्या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा अग्रिम मंजूर करण्यात आला आहे. या सोळा जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा आल्या आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, यावर्षी सन दोन हजार चोवीस खरीप पीक विमा भरलेल्या ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसानीचा बहात्तर तासाच्या आत क्लेम केला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतावर विमा प्रतिनिधी येण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या नुकसानीचा क्लेम केला नसेल तर लवकरात लवकर क्लेम करून घ्या. मित्रांनो, आता बघूया पंचवीस टक्के पीक विमा मंजूर झालेल्या जिल्ह्यांची नावे. वर्तमानपत्राच्या माहितीनुसार या जिल्ह्यात विम्याचे पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाला आहे, ज्यामध्ये हिंगोली, जालना, बुलढाणा, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, अहमदनगर, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम. मित्रांनो, तुम्ही जर या जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यातील शेतकरी असाल तर हा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. धन्यवाद.